Navodaya परीक्षेसाठी रेल्वेवर आधारित कोणतं ना कोणतं तरी उदाहरण हे नक्की येतं. तर कोणकोणत्या प्रकारची उदाहरणं हे येतात हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर पहिलं उदाहरण कसं आहे तर बघा, 600 मीटर लांबीच्या रेल्वेचा वेग 72 किलोमीटर पर आवर असेल तर ती एका खांबाला ओलांडून जाण्यासाठी किती वेळ लागेल? तर बघा या ठिकाणी काय आहे मित्रांनो, या ठिकाणी रेल्वेची लांबी दिलेली आहे आणि या ठिकाणी वेग दिलेला आहे आणि तिची खांबाला ओलांडून जाण्यासाठी तिला किती वेळ लागणार आहे हे आपल्याला काढायचं आहे. अगदी काही सेकंदामध्ये याचं उत्तर निघतं. फक्त आपल्याला बघा अंतर बरोबर आपल्याला माहीत आहे, अंतर बरोबर वेग गुणिले वेळ अशा प्रकारचं एक सूत्र आहे. तर या ठिकाणी आपल्याला काय काढायचं आहे, वेळ काढायचा आहे. मग वेळ काढत असताना काय करायचं मित्रांनो, फक्त एकच काम करायचं आहे. मग या ठिकाणी बघा वेळ बरोबर अंतर भागिले वेग, यामध्ये फक्त काय करायचं आहे, गुणिले 18/5 हे लिहून घ्यायचं आहे आणि दिलेल्या या सूत्रामध्ये फक्त आपल्याला किमती लिहून घ्यायच्या आहेत. मग या ठिकाणी अंतर जे आहे हे अंतर किती आहे मित्रांनो, हे आहे 600 आणि त्यानंतर जो वेग आहे तो वेग किती आहे तर 72 आहे गुणिले 18/5 अशा प्रकारे लिहून घेतलं. त्याच्यानंतर बघा आता या ठिकाणी काय करू, 18 1 18, 18 चोक 72, 5 1 5, 5 1 5 उरला 1, 5 2 10 0, 4 1 4, 4 त्रिक 12 म्हणजे 30. या ठिकाणी वेळ जो आलेला आहे तो आलेला आहे वेळ बरोबर 30 सेकंद आलेला आहे, सेकंद. आणि हा जो पर्याय आहे हा पर्याय कुठे आहे तर बघा पर्याय क्रमांक ए या ठिकाणी हे उत्तर आहे. अतिशय सोप्या पद्धतीनं हे उदाहरण आपल्याला सोडवता येतं. तर दुसरं उदाहरण काय आहे हे पाहूयात. पहा, 1000 मीटर लांबीच्या आगगाडीस 48 किलोमीटर पर आवर वेगाने 200 मीटर लांबीचा बोगदा ओलांडून जाण्यासाठी किती वेळ लागेल? आता या ठिकाणी अशा प्रकारची उदाहरणं सोडवत असताना आपल्याला काय करायचं आहे तर 1000 मीटर लांबीची आगगाडी आणि बोगदा जे आहेत या बोगद्यांची लांबी हे दोन्ही मिळून आपल्याला अंतरमध्ये घ्यायचं आहे. मग या ठिकाणी बघा अंतर बरोबर काय होणार आहे तर अंतर बरोबर आगगाडीची लांबी अधिक बोगद्याची लांबी, बोगद्याची लांबी हे अंतरमध्ये येणार आहे. मग या ठिकाणी बघा आता आपल्याला काय काढायचं आहे, वेळ काढायचा आहे. म्हणून या ठिकाणी आपण लिहून घेऊयात वेळ बरोबर अंतर भागिले वेग गुणिले 18/5 अशा प्रकारे लिहून घेतलं. त्याच्यानंतर वेळ काढायचा आहे, अंतर आपलं आलेलं आहे. आगगाडीची लांबी किती आहे मित्रांनो तर आगगाडीची लांबी बघा 1000 आहे. त्याच्यानंतर अधिक खाली छेदस्थानी वेग लिहायचा आहे. मग वेग किती आहे तर बघा 48 किलोमीटर पर आवर आहे गुणिले 18/5 अशा प्रकारे आपण हे लिहून घेतलं. आता हे बघा 1000 आणि 200 म्हणजेच 1200 झालेला आहे भागिले 48 गुणिले 18/5, बे 9 18, बे दोन्ही 4 आणि बे चोक 8 झालेला आहे. 3 त्रिक 9 8 24 अशा प्रकारे झालेला आहे. याच्यानंतर बघा 5 1 5, 5 दोन्ही 10, उरले 20 आणि हे 0 म्हणजे 240 झालेले आहेत. मग बघा 8 1 8 त्रिक 24 आणि या ठिकाणी परत 0 आलेले आहेत. मग आता या ठिकाणी काय राहिलेलं आहे बघा, या ठिकाणी 30 आहे आणि या ठिकाणी 3 राहिलेला आहे. हे 3 याचा गुणाकार करूयात तर 3 त्रिक 9 आलेला आहे 0 म्हणजेच 90 सेकंद हे याचं काय असणार आहे उत्तर हे असणार आहे. याच्या 300 मीटर लांबीची आगगाडी एका खांबाला 30 सेकंदात ओलांडून जाते तर आगगाडीचा वेग काढायचा आहे. मग या ठिकाणी वेगसाठी सुद्धा सूत्र आपलं सेम आहे, वेग बरोबर अंतर भागिले वेळ येणार आहे. मग या ठिकाणी गुणिले 18/5, अंतर किती आहे तर अंतर आहे 300 भागिले वेळ जी दिलेली आहे ती आहे 10 सेकंद गुणिले 18/5 येणार आहे. आता या ठिकाणी बघा 5 1 5, 5 सक्क 30 म्हणजे 60 आलेला आहे. 10 1 10 आणि 10 सक्के 60 म्हणजे 18 गुणिले 6 आलं. मग 108 म्हणजे 108, 18 सक्क 108 किलोमीटर पर आवर अशा प्रकारे याचं उत्तर हे येणार आहे. याच्या पुढचं एक उदाहरण, रेल्वेची लांबी व प्लॅटफॉर्मची लांबी समान असून 90 किलोमीटर वेगानं प्लॅटफॉर्म ओलांडून जाण्यासाठी रेल्वेला 40 सेकंद वेळ लागतो, तर रेल्वेची लांबी शोधा. तर या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, रेल्वेची जी लांबी आहे ही आपल्याला काय करायची आहे, शोधायची आहे. मग त्यासाठी काय करावं लागेल, सगळ्यात अगोदर बघा रेल्वेची लांबी आणि प्लॅटफॉर्मची लांबी ही कशी आहे, सारखीच आहे, समान आहे. मग रेल्वेची लांबी व प्लॅटफॉर्मची लांबी हे आपण काय करूयात, एक्स मानूयात. मग बघा दोन्ही सारखे आहे म्हणजे रेल्वेची लांबी एक्स आहे आणि प्लॅटफॉर्मची लांबी सुद्धा एक्स आहे. मग आता काय करूया, ते ठेवून घेऊयात. मग वेळ बरोबर अंतर भागिले वेग गुणिले 18/5 येणार आहे. मग वेळ जो आहे हा वेळ या ठिकाणी काय केलेला आहे, 40 सेकंद वेळ दिलेला आहे, बरोबर अंतर याच्यामध्ये एक्स ही रेल्वेची लांबी झाली आणि दुसरा एक्स जो आहे हे काय झाली, प्लॅटफॉर्मची लांबी झाली. खाली वेग जो आहे तो वेग काय दिलेला आहे बघा, तर वेग आहे 90 गुणिले 18/5 अशा प्रकारे आलेले आहे. मग आता या ठिकाणी काय होईल, या ठिकाणी 40 आहे, मग या ठिकाणी 40 खालचं जे भागाकारातील अंक आहेत ते गुणाकारामध्ये येतील आणि या ठिकाणी काय होणार आहे, गुणाकारातले अंक जे आहेत हे काय होतील, भागाकारामध्ये येणार आहेत. मग या ठिकाणी एक्स आणि एक्स होतात 2x, मग याच्यातला 2 जो आहे तो सुद्धा आपल्याला काय करायचा, या ठिकाणी घ्यायचा आणि या ठिकाणी एक्स येईल. मग बघा आता 18 1 18, 18 पंचे 90 आलं, बे एक बे, बे दोन्ही 4 20 आलं, म्हणजेच या ठिकाणी 20 गुणिले 5 गुणिले 5 बरोबर एक्स आलेला आहे. मग 20 पाचे 100 आणि 100 पाचे 500, 500 बरोबर काय आलेला आहे, एक्स आलेला आहे. मग रेल्वेची जी लांबी आलेली आहे, एक्स म्हणजे काय आहे, रेल्वेची लांबी आहे. मग रेल्वेची जी लांबी आहे, रेल्वेची लांबी बरोबर एक्स म्हणजेच 500 मीटर हे याचं उत्तर असणार आहे आणि हे उत्तर पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी आहे.